हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. झाला का चहा नाश्ता? आज तर आमच्या मुलांना सुट्टी येते बघा, चाललंय आरामशीर सगळं. आज नाश्त्याला काय बनवलं हे सांगते तुम्हाला मी. आज मुलं घरी आहेत, म्हणजे मम्मी आज काहीतरी वेगळं कर नाश्त्याला, रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आलाय. मग बघा आज मी काय बनवलं नक्कीच दाखवते आणि आवडलं तर बघा. बघा मी मुलांना आज नाश्त्याला पॅटीस बनवले, एकदम साध्यांचं ब्रेड बेसन पीठ, थोडं तिखट मीठ घालून. रोज रोज मुलांना भाजी चपाती पोहे शिरा हे खाऊन उपीट कंटाळा येतो. म्हणजे मग मी आज काहीतरी वेगळं कर नाश्त्याला केले, पॅटीस केले. दिसले का बघा, एकदम साधे पद्धतीचे, अर्ध्या तासात सगळं झाले. मुलांना पण आवडतात. तुम्हाला पण कसे वाटले, आवडले तर नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच विसरू नका. चला भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये. आणि प्लीज तुमचा सपोर्ट सर्व काही आहे, प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. या मग पॅटीस खायला, एकदम छान. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, मुलांना नक्कीच आवडतील.